Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
ऐक ना बाई, जागा इकडे इकडे मस्त जागा.
काय म्हणतो बोल ना. अरे पण इकडं बंगले बिंगले कुठं डबल कोणी पाहिलं तर?
अरे अंड्याचं बंगल्यावाले आहे ना, ते गावाला जायला मी स्वतः पाहिलं.
हा का?
हा.
अरे तुमच्या संग आलोय नेमके, मा बाप बीप मारायचा नाही ना मला?
नाही नाही मारणार कोणी, काही नाही म्हणणार.
अरे
काय बर का?
इकडं कोणाला दिसणार आहे?
अरे गुपित आणलंय मी तुला, टेन्शन नको घेऊ. माझ्या माप एक काम करा, आवाज करू नका ना, पिढ्यावर बसू.
हा चला मग, गपचित चला मग. हा चला चला.
चला चला वर. चला लोक चला.
कुठं बसायचे सांग.
इकडे जागा आहे एकदम निवांत, हे झाडाच्या अडचणीत काही दिसणार नाही. चला इकडे बस बशील.
नाही बरं का भाऊ, इकडून इकडून पाहिलं तर.
हे बाई, इकडे बंगला आलं तरी कोण दिसणार नाही, झाड आहे इकडे. काय नाही रे, अंडे कोणाची वाट पाहतोय?
त्या आणल्या
देशी आणली.
देशी सांडून जाईल नाही गांड्या, नीट धर ना.
मग ए
ना.
आणते. हे बाय भाऊ, पिऊन राहिला तो याच्या बरं का भाऊ, घरी काय राडी करू नको पिऊन, नाही तर मा नाव घेऊ नका आणि आधीच सांगतो.
हा मा बी सुद्धा नाव घेऊन होतो बरं का, तू आज सांगतो तुला.
घ्या चला.
नाही नाही,
नाही नाही, हा घ्या, कोणी कोण नाव घ्या. ये रे.
धर पहिले तू फोड चाल.
या मोकार कडू ये.
हा हे अंडे कडू लागला का? चकना खायचा मस्त एकदम.
आणि बरं
हा एकदम मस्त लागले यायला, मस्त एन्जॉय होतं बाय बरं आपल्या आपल्या.
एकच नंबर आहे रे, एकच नंबर आहे बरं का.
असं घरी काय गुतल्या नाही पाहिजे बरं का.
नाही उठणार रे, टेन्शन नको घेऊ तू. इकडे जागा गुप्पी तुला म्हंटल ना मी, एवढं लांबून तुला काय इकडे आणले? तिकडे प्याता नसतं का आपण इथं? तिकडे कोण नाही म्हणून तुला इकडे आणले मी.
संपतो का काय मला तू थोडीशी भांडते
धर ना, आहे ना काय.
धर, घे घे, एन्जॉय कर घे. तुम्ही माझ्यासारखे मजा नाही करू शकत रे, तुम्हाला आता तुमचा पहिला दिवस आहे, जाऊन द्या, मी लय मजा करेल.
अजून आणायला लागत.
पैसे होते केवढे तेच आणले होते मा बापा रे. अरे लय पाऊस येऊ लय पाऊस येतो रे इकडे.
अरे बे, अरे मग काय पाऊस येतोय. ए बोलता बाप इकडे चक्कर लेत राहतो बर का.
ए तुम्ही मा बापाचं टेन्शन घ्या, तू कोण टेन्शन घेणार तू?
ए बोले का रे, कामाच्या आणेल आपल्याला.
बस काय नाही बस तू, मी टेन्शन घेतो तू काला घेतो, बस गपचित
आले उपाय बर का मग.
तुमच्यामुळे मला चापटाळ येतील बरं का मला.
येऊन घे गपचित. ए बस तू काय ताप करतील. जास्त झाले रे कसोड्यात. जरा घे तू आता.
अरे
तुला चकण्याला हेच भेटलं होतं काय?
अरे येत होत.
कुरकुरे आणला, शेंगा घेऊन आला घरचे.
संपले बर.
अरे पैसे नाही तर कुठून आणू तुझे?
पैसे नाही मग एवढं जुगाड लावलं मी त्याचं काय? काय तुम्ही पण शेंगा शुंगा खाता. ए नको पेऊ रे.
ए अजून लागत होती रे, एवढं नाही, एवढं एवढं काहीच चढत नाही.
तो बापाची पळवायची की देशी.
अरे मग बाप घरी ठेवीत नाही ना.
एवढा पाऊस बिऊस चालू आहे, कुठं तार पडलाय आद्या. ए ओ माईक रे, तो आद्या दिसला का तुला?
ते तिकडे तिकडे वर गेली.
कोण
वामण्या लागते आणि आता तिकडे वर गेली.
तिकडे गेले का?
हा, तिकडे वर गच्ची.
कुठं गेले? शाळेच्या गच्चीवर?
हा, काय माहिती.
काल तार फाडायला गेले वरती? हा तिकडेच गेले का?
हा
आता चांगलं आहे ना, त्यांचं तंगडच तोडितो. घरचं काम दिलं त्याला, गवत आणायला लावलंय आणि गवत आणाय सोडून इकडे येऊन राहिला का कुठं? शाळेच्या गच्चीवर गेलाय का?
हा.
दाखवतो त्याला.
ए, अरे पाऊस लय आलाय.
ए बस, एवढा एवढा पावसाने मारणार आहे का तो?
ए बोलले जास्त झाली मला.
ए, बस.
ए,
अरे काय ह्या बाई, याला जास्त झाली पाहिलं ना, याला म्हणून याला मी आज नाही.
याला याला आणि तो का आला रे तुला?
झाली मला.
बस ना गपचीप नका जाऊ. ए, बाहेर लोकांनी पाहिलं मारतील आपल्याला चपलीने. एक तर ही जागा तुला माहिती नाही कुठे यायला याचं तर काही खरं वाटत नाही बाबा आता मला.
रे.
आलं तरी मार खाला.
गप मारायला आणत राहतो का याला? येणं ना देणं काय स्कीम आणायचे धंदे तिथे.
त्याला लय माज आहे प्यायचा,
ए, अजून आण.
त्याला लय माज आहे प्यायचा. ए शांत बस.
अजून आण आता एवढी उतरव जाते सही, अजून आण म्हणतो म्हणून.
काय बस इकडं रात्री.
त्या पप्पाने तू पैसे द्यायला इकडे आणायला ना.
ए जाऊन दे.
ए मी घेतो पैसे, वर घेऊन यायचे.
दे आणताल.
दे दे, आहे का खिशात? काय आहे का? एक रुपया तरी आहे ना खिशात?
हा फाटेल खिशे घेऊन हिंडत राहतो गावभर.
गप मारा आता. झाली सांगायला लय पाऊस आला बरं का आता.
आलाय ना आता माझी पेळ सुद्धा कुत्रायला लागली बरं का आता या पावसामुळे.
अरे बस बस, अरे मारणार आहे का एवढ्या पावसामध्ये? बस. हा मस्त वाटतंय इथं.
इकडे तार फाडायला आलाय तो, काय माहिती. थांब आता आहे ना, त्याचं नाही तंगडं बिंगडं तोडलं ना का काय? मागाटलाय हा, घरचे काम सोडून इकडे पावसा पाण्याची काय शाळेच्या गच्चीवर. हा शाळेला तिघ जण बसले काय? काय करताय पण? शाळेला दारू प्यायला बसले वाटत. बियरचे तीन दिसताय त्यांच्याकडं. आता ना आद्या नाही राहत मा हातून. हा हे आज मला भेटली नाही प्यायला, माझ्या तळतळत होऊ राहिला ना हा माझं तो इकडं पेऊ राहिला. हा
काय म्हणतो?
बाकरा आजाद केलं
कोणी बापाला नाही होत.
ओ बाप्पा, काय हो, काय झालं?
काय हे काय चालू आहे? तू काय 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 रे? कोणाला बाड
हो, मार नका त्यांना, मासंग आले ते.
तुला संग आले म्हणजे तुला जास्त झाले का रे बाड रे?
हो हो.
हा काय करू राहिले हे? काय काय हे काय?
काय करतोय करतोय म्हणजे दारू पितोय काय?
हा दारू मग दारू तो वय दारू प्यायचं, दारू प्यायचं वय का?
दारू पितोय म्हणजे काय? हो, हा, तुम्ही नाही प्यायचे का मग?
हा मी प्यायचो म्हणजे राडे करता म्हणजे काय?
घरी एवढं राडे करते काय?
मी पेन, मी कष्ट करतोय, मी एवढं कष्ट करतो, पैसे कमीतोय, ते काय तुला याच्यासाठी का?
ही पण मा पैसेच आणली मी दारू, तुमचे पैसे नाही.
अरे तो पैसे पैसे आणले म्हणजे, तो पैसे आणले म्हणजे काय?
हो हो.
हा हा माझा टेलपान चालू आहे का?
अहो प्याऊ द्या ना, एका दिवस एन्जॉय करू द्या ना.
एक दिवस, एक दिवस, एक दिवस.
हो हो.
हा हा आणि ये दोन काय? हा ये पार पार.
आधी वाकला पाय याच्या गावातले जास्त
हा काय
हो, जाऊन द्या हो, जाऊन द्या.
आमचा.
माझं पाना चालू आहे? हा तुला सांग आले म्हणजे काय?
हो, मा संग आले, जाऊन द्या हो. जाऊन द्या ना आता, तुम्ही पेटी नाही का हो?
तू घरी चाल, तुझा नाही मुस्काट फोडलं ना तर काय?
हा, घरी आले पाहून घेऊ.
हा घरी आल्यावर काय? हा
हो
ओ काका, जाऊ दे जाऊ दे.
हा जातो का तू तिकडं? हा हा काय काय काय
हो, जाऊन द्या ना हो. हो, एक दिवस बाहेर काय वाटतं तुम्हाला? तुम्ही पेटी नाही का दररोज दररोज?
बापा वाच उचलला अरे हा
हा मग करीत नाही वाटतं, मजा करू द्या मला.
मजा ही मजा ही मजा.
हो, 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 नाही ना हो, हो.
हा मजा मजा. अरे हा त्यांना पण मारेन काय?
नाही पण हो. हो, नका ना हो.
त्यांना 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 पण मारेन.
नका ना हो.
हा त्यांना पण मारेन.
हो हो
हा अरे हा
हो, राम द्या ना हो. हे चला रे, जाऊ द्या, चला रे, ठेवा इकडं.
काय जाम द्या ना, काय काय जाम द्या ना? हा हा तू निघ घरी, पाहिला घरी निघ, घरी परत जर दिसला दिसला तर पाय मग.
राम द्या. घरी आलं पाहून घेऊ.
हा तू पण चल तिकडं. हा काय माझा टेल झाले संध्याकाळी नाही तो कार्यक्रम केला ना, नाही तो तंगड बिंगड मोडला ना आता काय? हा हा आईचा माझा टेल चालला. हा दहावीला गेला ना आता 10 रुपयाला लागला काय? हा आईचा भाडकावते. हा फार इज्जत घालवली भाडकावणे माझी. एवढं कष्ट करू राहिलो बरं, आज त्याचं मला खरं कळालं इड काय आहे, हा खुशाल दारू प्यायला बसलाय. हा निर्लज्ज साला, मला दारागिरी करतो, मला आरतुर करतो. हा शाईला त्याचं आहे ना घरी ना आता ना चांगला तंगडं तोडितो माझाला आहे जास्त, त्याला आहे ना घरात बसून ठेवतो लंगडं करून चांगलं. आईला खुशाल आवडली दारूचे टीन आणली दोन दोन. शाईला मरू द्या, याच्यात आहे का काही थोडंफार? आईला काही ठेवलं नाही काय? हा हा? आईला याच्यात बी काही नाही ठेवलं, भाडकावांनी सगळं पिऊन घेतलं. हा चकना सुद्धा काही ठेवला नाही. हा आईचा हा द्यास आला. हा थांब आता आहे ना त्या दोघांच्या बापांक जातो मी आणि याचा तर घरी कार्यक्रमच करतो आणि त्या दोघांना असे घरात घालून मारायला लावतो दोघांना बी. परत जर असा नाद केला ना मग सांगतो. आईचा भंगार साला.